हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस या कॅरेक्टरवर पॉडकास्ट करायचं करायचं म्हणत होती आणि काही ना काही कारणास्तव राहूनच जात होतं. सो आज फायनली आपण आज त्या कॅरेक्टरवर पॉडकास्ट घेऊन आलेलो आहोत, जे की आहे बरखा बिजुरी. कधी कधी आपल्याला जसं पाहिजे असतं तशा गोष्टी होत नाहीत. आता ते का ते मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगते. कधी कधी आपण करायला जातो एक आणि होतं भलतंच. आता ते कसं ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणारच आहे. हे हिचा स्टेपल डायलॉग आहे, नेहमी हेच बोलत असते. तुम्हाला थोड्या वेळातच सांगणार आहे, आता तुम्हाला पुढे कळणारच आहे, आता तुम्हाला सांगतेच, तुम्हाला कळेलच. आणि अगेन ह्याच्यामध्ये थंबनेलचं तर आपण वारंवार बोलत आलेलो आहोत. थंबनेल आणि टायटल जे काही देते ते हिच्या बाबतीत खरोखरच घडू दे, मग ते नुकसान असू दे किंवा मग भांडण असू दे किंवा हिची झालेली फसवणूक असू दे. कारण असतं काहीतरी भलतंच, पण नेगेटिव्ह टायटल द्यायचे. नेगेटिव्ह म्हणजे नेक्स्ट लेवल नेगेटिव्ह. तर मला असं वाटतं की आपण जे बोलतो किंवा म्हणजे वास्तू तथास्तू बोलत असते, तसंच आपल्या जिभेवर सरस्वती असते. तर आपण जे बोलतो, जे लिहितो, आपल्या कामामध्ये जे आपण ज्याचा उल्लेख करतो, तर ते आपल्या बाबतीत घडतं आज न उद्या. आणि हे हिच्या बाबतीत घडत आलेलंच आहे, तरीही हिला समज येत नाही आहे की हे आपल्याबरोबर का घ घडतं. ह्याचा एकदा हिने बसून गांभीर्याने विचार करावा की सतत आजारपण, सतत काहीतरी दुखणं खुपणं, सतत प्रॉब्लेम, पैसा आलेला नुसता असाच दवाखान्यात म्हणा किंवा काहीतरी नुकसानात म्हणा किंवा असं अशा गोष्टीतच जातो. का जातो? कारण हेच आहे की तुम्ही जे टायटल देता, जे काही म्हणजे झालेलं नाही आहे ते पण फक्त चार व्ह्यूजसाठी, व्ह्यूज कमवण्यासाठी, पैसा क कमवण्यासाठी जी नेगेटिव्हिटी अट्रॅक्ट करताना, त्यामुळे तुमच्या बाबतीत हे असं घडतं. आणि बाकी अनेक कारणं असतील, रोजच्या दैनंदिन आयुष्यात लोकांची केलेली फसवणूक, जे नोईंगली काही वेळेला अननोईंगली हे करतच असतात, सातत्याने करत असतात. ह्याचे एक ना हजार उदाहरणं मी दिलेली आहेत. तिच्याकडे मदतनीस म्हणून त्या बाई यायच्या, त्या गेल्या का? हां, पहिले म्हणजे भांडीला वगैरे ठेवलेली त्या त्या पण गेल्या, नंतर स्वयंपाकाला ठेवलेल्या मदतनीस त्या पण गेल्या. ते तर जाणारच होत्या. ते कसं बसं म्हणजे लोकांना दाखवायला, आणि लोकं सतत बोलत होते, सतत हिच्यासाठीच, कारण हिने एवढा कांगावा केला होता की मला असं झालं, गाठी झाल्या, ऑपरेशन हे ते, आणि नुसतं जीव काढत होती. तर लोकांनी तिला शेवटी सजेस्ट केलं, नाही तर ते पण हिने केलं नसतं. लोकं तर हिच्या घरी येऊन हिची भांडी घासायला तयार होते फुकट. अशा लेवलचे मंद आहेत. आता थोडे थोडे सुधारतायत वाटतं, पण खरंच या बाईने इतकं केलं आणि प्रत्येक वेळेला असं करते. आणि इतकी मक्खी चूस आहे, इतकी कंजूस आहे, बाप रे बाप, नेक्स्ट लेवल. या बाईला तर मुळात आधी कंजूस आणि काटकसर करणारा ह्याच्यामधला फरकच कळत नाही. हिच्यासाठी सगळं, अगं बाई तू काटकसर करणारी नाही आहे, तू जे म्हणतेस त्याला काटकसर नाही म्हणत, जे करतेस त्याला त्याला कंजूसपणा म्हणतात. आणि नेक्स्ट लेवलचा मक्खी चूसपणा आहे, म्हणजे त्या मक्खीला पण चुसून काढशील अशी आहे, मक्खीचं पण पोस्टमार्टम करशील असली आहेस तू.
आधीपासूनच नुसती कटकट आणि काय काय तर लावलेलं. आणि बाई हिच्या त- सासूचा तोरा काय आता कुठे गायब झाली, आता परत मला वाटतं चार वर्ष दिसायची नाही, पण येते तेव्हा अशी तोऱ्यात येते की बाप रे बाप, काय विचारूनच सोय नाही. आणि हिची नाटकं पण काय बघायलाच नको. आलेली तेव्हा ते डॉक्टरचं काय आणि काय आईंना असं आवडत नाही आणि असं काय आठवड्यातनं एकदा ट्रॉल्या काढून साफ करायचं वगैरे असं काय काय सांगितलं. हो आई, तुम्ही राहा तिथे खुराड्यात, जिथे राहता ना तिथे राहा, ते आधी व्यवस्थित करा. आल्या मोठे इथे शहाणपणा शिकवायला. आणि हिचं काय, हिचं काय स्वयंपाक आधी तुमची उजेडच पडलाय, काय खाता आणि काय. साध्या सुरळीच्या वड्या नाही माहिती या बाईला, ते पण खाते पण एक अशी म्हणजे अक्षरशः ना माझी ना खूप आधी एक शेजारीण होती, म्हणजे एक झाले त्याला आता पंध पंधरा वर्ष तरी झाले असतील, एक शेजारीण होती, तिचीच आठवण येते मला हिला बघून. म्हणजे तिच्याकडे ना कधी काही आता सँडविच करायचं म्हटलं तर ब्रेड नसेल असली परिस्थिती, किंवा ब्रेड म्हणजे जरा अतिशयोक्ती होतं, पण सँडविच न करायचे तर बटर नाही, किंवा गुलाबजाम करायचे आहेत तर साखरच नाही, असले असं म्हणजे जे मेन इन्ग्रेडियंट लागणारे असेल ना तेच नाही. आणि असंच एकदम म्हणजे एकदम शंभर ग्रॅम काहीतरी करायची. खायला आणलं तर असं चार जणांचं कुटुंब, दोन मुल दोन मुलं आणि आई वडील असं त्यांचं कुटुंब होतं, चौकोनी कुटुंब, तर प्रत्येकाला एक एकच. म्हणजे सुरळीची वडी आणली तर प्रत्येकजण एक एकच खाणार. त्या दिवशी ते तिच्या हिच्या हातात ती सुरळीची वडी बघून मला तसंच वाटलं. आणि हे ख खरंच म्हणजे ना असं बोलू नये मला, मी इन जनरलाइज नाही करत आहे, पण खरंच हे कुठल्या प्रदेशातनं येतात, ह्यांना कधीच काही खायला मिळालं नाही, कधीच काही बघितलं नाही, कधीच काही नाही, म्हणजे काही म्हणजे काहीच हे लोकं एक्सप्लोअर करत नाही किंवा काही म्हणजे यांना एक्सपोजरच मिळालेलं नाही आहे. ते घरात तरी काय बनवते, उजेडच बनवते. तर एकदा मी हिचं भयंकर वांग्याचं भरीत बघितलं होतं, अरे देवा म्हणजे कसं ते. आणि म्हणे म्हणे की आमच्या सिरीला खूप आवडतं वांग्याचं भरीत, म्हणून मी त्याच्यासाठी बनवते, आज त्याच्या सगळं त्याच्या आवडीचा बेत आहे. म्हटलं बघू तरी काय असं बनवते, कारण माझ्या मुलाला पण आवडतं वांगं भरीत. पण मी असं एकदम मस्त असं मस्त मसालेदार मटार बिटार घालून अगदी मस्त बनवते. हिच्यासारखं नाही. हिने तर काय बाप रे काय केलं माहिती आहे का, असंच असं तेलामध्ये कांदा टाकला आणि त्या कांद्या कांद्याला म्हणजे असा कच्चा पक्काच, म्हणजे तो कांदा नरम पण धड झाला नसेल. एकतर वांग्याचं भरीत कच्च्या कांद्यातलं म्हणजे कच्चा कांदा घालावा त्याच्यामध्ये एकदम कच्चा, नाहीतर मग तो चांगला शिजवून तरी घ्यावा. पण हिचं काहीतरी धेडबुदरीचं मधलंच ते काहीतरी कच्चा पक पक्का शिजवला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि ते काय असंच वांगं शिजवून कापलं होतं हिने असं, म्हणजे असं फोडी फोडीसारख्या केल्या होत्या, मॅश पण केलं नव्हतं ते, तसंच फोडी फोडीसारखं ते वांगं त्याच्यात टाकलं आणि ढवळलं, बस झालं हिचं. त्याच्यावर कोथिंबीर टाकली, झालं. असलं भयंकर. आणि यांच्या मुलांना पण आवडतं, आवडणारच, कारण त्याच्या पलीकडे ॲक्च्युअल चांगलं भरीत कधी खाल्लंच नसेल. भरीत काय कुठलीच गोष्ट कधी अशी ऑथेंटिक खाल्लीच नसेल ना, त्यांनी हेच खाल्लं असेल तर हीच चव रुळली आता तोंडावर. म्हणजे ह्या पिढीमध्ये जेव्हा असं लोक इतकं मागासलेले असतात आणि नुसतं म्हणजे पैसा पैसा, ह्यांच्याकडनं शिकण्यासारखं काहीच नसतं. कधी कधी मला आश्चर्य वाटतं की इतके लोक आहेत जे शिक्षणाने खूप प्रगल्भ आहेत, अनुभवाने खूप प्रगल्भ आहेत ह्यांच्यापेक्षा, आणि विचारांनी, आणि खूप दुनियादारी बघितलेली आहे, त्याच्यानंतर खूप गोष्टींचं ज्ञान आहे, पण ते लोक एवढं हातपाय मारतायत किंवा स्ट्रगल करतायत आणि हे लोक ह्यांना साध्या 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 गोष्टी नाही माहिती. एक कप नाही घरात, बाप रे, म्हणजे दळिद्रीपणाचा तर कहर आहे कहर. आणि म्हणे की काटकसर, आणि त्याच्यात ती बसलेली असते माय, ती माय आणि एक चढवते. काय आता काय करणार ना, काहीतरी करून ते तर होत नाही आहे जावयाकडनं. तर मुलगी आता घर चालवते म्हटल्यावर मुलीचं तर कोण कौतुक करायलाच पाहिजे. पैसा आल्याशिवाय मतलब, मग काय अक्कल नसली तरी चालेल. तर तसं आहे हे शिक्षकांचं घराणं. होय होय होय, अगदी बरोबर आहे तुझं, अगदी बरोबर. असंच काडी काडीने जमवून आणि असं ना गोष्टी जमवून जमवूनच प्र प्रपंच चालतो. असं करावंच लागतं, कधी वाटीत, कधी फुलपात्रात, कधी बशीत, कधी ताटात, असं असं आपल्याला चहा वगैरे घ्यायलाच लागतो, तेव्हाच जाऊन प्रपंच होतो. ते तू आणलंस ते चांगलंच केलंस, पण चालतंय म्हणजे चालतंय, आपल्याला करावंच लागतं आणि वेळेनुसार गोष्टी बदलत जातातच. हो का? काय म्हणजे घरी येणाऱ्यांना पण आणि एवढं, आणि असं तसं नाही, एवढं लुबाडून एवढं कमवते, येडा बनवून लोकांना करते काय ते. काय आता काय दिसत तर नाही ना अंगावर, ना कशावर, ना खाण्यापिण्यात. काय म्हणजे खरंच ही कसली ही काटकसर आहे, हे भिकारपणाचे डोळे आहेत लोकांना पण. म्हणजे कोण घरी आलं तर मुळात घरात तर कोण येतच नाही, पण कधी आलं तर कसं वाटतं ते, वा- पे पेला तर सोडून द्या, वाटीमध्ये वगैरे अक्षरशः ही चहा सर्व करायची. एवढं काय, एवढं काय अजिबातच. बाकी सगळा वेळ बरोबर मिळतो भटकायला. हां, फुकट मिळायची वाट बघत होती, बाकी काय नाही. सगळं इतकं फुकट चंबूबाई आहे ना, सगळं फुकट मिळवायची इतकी घाण सवय लागली आहे की विकत क आणायचंच नाही जोपर्यंत म्हणजे अगदीच असं अ, कन्फर्म झालं असणार, हिला खात्री पटली असणार की हे काय आपल्याला आता फुकट मिळत नाही आहे आणि याचं काही आपल्याला काही ब्रँड प्रमोशन वगैरे येत नाही आहे, तर आपल्याला घ्यायलाच लागणार आहे, तेव्हा जाऊन या बाईने घेतलं आहे. आणि उगाच आपलं काहीतरी किती गोड आणि तुम्ही किती गोड आहात आणि कसं ग लुटूपुटू भांडता वगैरे, काही नॉनसेन्स. म्हणजे तो माणूस बघावं तेव्हा ते मिसळ घेऊन येत असतो, हिला माहिती आहे, तरी पण त्याने तरी पण हिने काय ते बटाटे वगैरे, आणि ते ठीक आहे ना, त्याने आणलं तर आणलं, तू बटाटे उक उकडत ठेवले होते, त्याच्यानंतर तू नंतर जेवणाला पराठे करायचे, लंचला करायचे, डिनरला करायचे, त्याच्यामध्ये एवढं काय आहे भांडण्यासारखं आणि रुसण्यासारखं उगाचच. आणि असं नाही की बाबा थोडंसं आपलं काहीतरी सांगितलं तर तसं नाही, अख्खाच्या अख्खा त्याच्यावरती व्हिडिओ छापायचा, अख्खा दिवस आपलं तेच, पहिले नवरा सांगणार, मग बायको सांगणार, नवरा सांगणार ही माझ्यावर रुसली, मग ती सांगणार की हो मी यांच्यावर रुसली आणि मग काय झालं, मग तो सांगणार, मग ती सांगणार, अख्खा वेळ असं करून पूर्ण वेळ तेच. आणि मग कसं आपण असं गोडी गुलाबीने एकत्र आलो आणि कसं आपण एकमेकांना समजून घेतो. अरे असली चिंदीगिरी, काही कारण नसताना उगाच आपले काहीतरी भांडण आणि दिवस वाईट गेला आणि असल्या गोष्टींवरून दिवस वाईट जायला लागले ना, मग बघायला नको. मग काय तुमचं वाईट काय, म्हणजे काय बोलावं तुम्हाला, असल्या गोष्टींवरून दिवस वाईट जातात. मग काय तुम्ही आयुष्यामध्ये काय बघितलेलंच नाही आहे खरं तर, काय चढ उतारच नाही बघितले याचा अर्थ. काहीतरी स्टोरीत काहीतरी फालतू असल्याच गोष्टीवरनं, म्हणजे ह्या गोष्टीवरून जर ही बाई भांडू शकते की मी बटाटे उकडलेला असताना मिसळ घेऊन आला म्हणून त्याच्यावरनं एवढा कांगावा केला आणि इतकं भांडण आणि इतकं अख्खा व्हिडिओ छापला या बाईने रुसूबाई, तर नवल नाही जे हिने आधी एकदा सांगितलेलं की आमची खूप भांडणं व्हायची आणि मी स्वतःला पेटवूनच घेणार होती. म्हणजे असली हॉरिबल बाई आहे, ते पण असलीच काहीतरी कारणं असतील. हे कारणं म्हणजे रिअल आयुष्याचे स्ट्रगल जे बघतो ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टी मॅटरच नाही करत. हे काय आहे फालतूगिरी. जर ह्या गोष्टीवरून ही अख्खा दिवस रुसून बसू शकते तर तुम्ही विचारच करा की हिला काय कारण पुरेसं आहे हां असल्या गोष्टी करायला. आणि काय ते सांगते, मोठं खूप मोठा तीरच मारला, पेटवून घेणार होती ते. आणि ते गुरुवारचं तर एक ह्या लोकांनी कॉन्टेंटच बनवलं आहे, बापरे. म्हणजे प्रत्येकाचे असे काहीतरी स्ट्रगल आहेत. सगळ्या कोण सगळ्या जगाला सोडून देवी आई यांचीच परीक्षा घेते, ह्यांनाच मुलं झाली. इतकं म्हणजे इतकं त्याचं इतकं बवाल करतील ना, इतकं बोलतील की असं झालं तर, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी कारण आहे. त्या चड्डीने काहीतरी भलतंच सांगितलेलं की कसं तिची पू परीक्षा घेतली, त्याच्यामध्ये काहीच परीक्षा नव्हती, स्वतःच्या अंगातच चूल होती आणि तिचं काहीतरी वेगळंच, उगाचच कशाला पण असं काहीतरी आपण जगावेगळं केलं आणि किती असे हर्डल्स पार करून आपण काहीतरी पूजा बिजा केली, संपन्न केली, तर हे दाखवायचा यांचा नेहमीचाच प्रयत्न असतो. ती मावसाड एक तिने तर उद्यापनच करून टाकलं. आणि ही एक नमुनी, हिचं तर काय बाबा, ती मुलगी असं झालंय की अगं आता बोलली असती, बोलेगा तो बोलेगा की बोलताय, म्हणून आहे ना ज्या त्या वयात करावं. जास्त म्हातारा झाल्यावरती मुलं बिलं केली ना की असंच होतं, कळलं का गं म्हातारे? <laughs> नुसतं इतकं आता झेपत नाही तिला. मुलगी त्रास देते, मुलगी हे करते, मुलगी ते करते, हिलाच बाई झाली. आणि हीच काय ते सगळं सगळं हे करून सांभाळून आपलं मोठी सोशिक आणि सुलक्षणा काय तर नुसतं इतकं. म्हणजे त्या देवी आईला, देवी आई प्रगट होईल आणि बोलेल की बाई नको माझ्यासाठी काय करूस, नको करूस, नाही केलंस तरी चालेल, पण एवढं सुनवू नकोस. नाही तुम्ही कसंही केलं तरी चालतं, असं काय नाही आहे की खूपच असं काहीतरी भारी करायला पाहिजे आणि हा ते करतो, ती ते करते आणि तिची पूजा खूप छान मांडली जाते आणि तिने सोन्याचा मुकुट घातला आणि त्याने चांदीचं केलं म्हणून मी पण केलंच पाहिजे, असं काही नाही आहे. आपल्या आपल्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला जमेल तसं देवी आई सगळं गोड मानून घेते. असं एका बाजूला म्हणायचं, ज्ञान पेलायचं आणि सारखं सारखं एकदा नाही दोनदा नाही तेच बोलते ना, एक मुद्दा पकडला की अख्खा व्हिडिओभर तेच तेच पकवत बसायचं. आणि मग अख्खा व्हिडिओभर कसं मी सगळं मॅनेज केलं आणि कसं मी माझ्या मुलीला झोपी घातलं आणि मी सगळं केलं देवीचं आणि कसं ती करायलाच देत नाही, ती तिच्यामुळे मला हेच नाही होत तेच नाही होत. आणि ते शिरा, ते शिरा एक वेगळंच प्रकरण. साजूक तुपातला शिरा, श्री शिऱ्याच्या वड्या करते ही बाई, अक्षरशः वड्या. म्हणजे त्याच्यात किती तूप घालत असेल त्याचा तुम्ही अंदाजच लावा. शिरा म्हणजे कसा असा मस्त असा मऊ लुसलुशीत असा प्लेटमध्ये असा मस्त असा कापसासारखा असा दिसला पाहिजे ना, दाणेदार एकदम. हिचं काय त्याच्या अशा मोठ्या मोठे चंक्स बनवते आणि म्हणे की मी साजूक तुपातला काय ते वापरत असेल. म्हणजे मला ना या बाईवर आणि हिच्या कलिनरी स्किल्सवरती अजिबात म्हणजे अजिबातच विश्वास नाही आहे. काय जेवण बनवते ते जेवणावरनंच कळतं की काय म्हणजे वड्या थापते त्या शिराच्या. शी, म्हणजे देवी आईला काय चालतं म्हणून गोड मानून घेते आणि काय पण मनोभावे केलं म्हणून जरा तरी करा यार, स्वतःला जरा चांगलं, आपल्या पोटाला चांगलं खायला तरी करा. देवीचं जाऊ दे, तिच्यावर नका उपकार करू. आणि ही पण एडिट करते, एडिट एवढं शिकवते, मोठे क्लासेस घेते, ब्लास्टर क्लासेस, एडिट. आणि हिचा फेवरेट वर्ड आहे एक्झिक्यूट. काही असू दे, म्हणजे एकच वर्ड येतो हिला, एक्झिक्यूट. छोट्या छोट्या गोष्टी आता आ, भक्तांनी सांगितलं की आईला तिकडून उठव, म्हणजे उठव म्हणजे दुसरीकडे बसव, कारण आई बाबा इथून उठते तिथे बसते बस. हां, उठव म्हणजे काय, आई आता काय कुठून उठून जाणार नाही, उगाचच काय पण म-, मनात आणू नका. तर तिथे काहीतरी कबुतरांनी केलं आहे ना कांड, तर म्हणजे हिनेच त्यांना ग-, गोळा करून ठेवलं आहे. बापरे, ते एक वेगळंच आहे. ते कबूतर आहेत ना, ते अंडी घालतात, इतके घाण करून ठेवतात आणि इतकं घाण वास शी, सडतात ते आणि एकदम घाण होऊन जातं सगळं घाण. हिला कळेल आणि त्याच्यावर पण एक व्लॉग छापेल, म्हणजे व्लॉग छापायला तर काही चालेल, हिला घाण पण उपसेल. तर त्या आईला म्हणे शिफ्ट करा, तर तेव्हा पण म्हणते आई आईचं पण मी विचार करते, कारण तिला ते एकदमच जवळ पडतंय, ते खिडकीच्या इथेच बसते. तर आईला पण दुसरीकडे म्हणजे थोड्या आतल्या खोलीत शिफ्ट करण्याचा प्लॅन चालू आहे, बघू कसं एक्झिक्यूट होतं ते. एक्झिक्यूट एक्झिक्यूट काय ह्याच्यामध्ये कुठला मोठा प्लॅन आहे आणि कुठला मोठा ॲक्शन प्लॅन आहे एक्झिक्यूट व्हायला. उगाचच आपलं काही इंग्लिश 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 इंग्लिश, सगळेजण एकाच फुकाट्या इंग्लिश क्लासेसला गेलेले वाटतं, डी बी एस बॅच. हे इंग्लिशचं झालं आणि मराठीचं पण असंच. मराठीचं तर एकदम म्हणजे एकदम काहीतरी भलतंच एकदम, परंतु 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 असं झालं, परंतु करायचं तर ठरवलं होतं, परंतु अचानकच आहे ना काम आलं, परंतु परंतु एक परंतु एक हिचा फेवरेट शब्द आहे. आणि दुसरं काय धाडस. आता धाडस पण काय मोठा धाडस काय केलं या बाईने, तर चॉपिंग बोर्ड आणला. किती दिवसापासून मी कार्टमध्ये घालून ठेवलं होतं, ह्या कार्टमध्ये त्या कार्टमध्ये त्या कार्टमध्ये सगळ्या कार्टमध्ये घालून ॲड टू ऑर्डरला टाकलं होतं, पण कधी घेण्याचं धाडस नाही झालं, ऑर्डर करण्याचं धाडस नाही झालं. आज शेवटी माझ्या मुलामुळे धाडस केलं मी, ते मागवलं, शेवटी आलंच ते घरात, धाडस करून घेतलंच मी. धाडस काय म्हणजे इतकी म्हणजे ना मी हिच्यासारखी बाई बघितली नाही बाप रे. छोट्या छोट्या गोष्टीला फुकट मिळतं का, म्हणजे सगळीकडे असं लिंक असं ना, ते इन्स्टाचं कसं असतं की बाबा आपण काय बोलतोय आपण काय लिहितोय तसं ते फीडमध्ये येतं. तसं मला असं वाटतं की हे लोकं असं ॲड टू कार्ट आणि ते करून वगैरे असं ठेवतात, म्हणजे म्हणजे त्यांना कळायला की ह्यां त्या काय बोलतात त्या वेबसाईटवाल्यांना की ह्यांना याची गरज आहे आणि मग ह्यां हे प्रमोशन देऊया या गोष्टीचं वगैरे, आणि त्यातनं फुकट मिळालं तर मिळालं, असला वाटतं यांचा प्लॅन असतो. पण शेवटी ते काय मिळत नाही तर मग धाडस धाडस करतात. काय विकत घेण्याचं धाडस, विकत पण काय घेतलं घेऊन घेऊन तर चॉपिंग बोर्ड, कप, आणि टायटल पण असं दिलं की पाच हजाराचे. म्हणजे लोकांना वाटते, लोकांना खरं तरी वाटेल का बाबा, लोक तर मला वाटतं हिचं टायटल बघूनच थुकत असतील, आथू साईडला काय म्हणे पाच हजार, ही पाच रुपयाचे कप नाही घेत होती, पाच वर्ष झाले वाट्यांमध्ये आणि काय मिळेल त्या ह्याच्यामध्ये ताटामध्ये चहा देते लोकांना, ही पाच हजाराचे कप घेणार, ते घेतले ते आधी नशीब पन्नास रुपयाचे. पण या बाईचं एक आहे हा, एखाद्या गोष्टीवर इतकं कमवते इतकं कमवते म्हणजे चार पट कमवत असेल त्याचा एक पर्सेंट पण खर्च करत नसेल अजिबात. म्हणजे इतरांवर तर नाहीच, ती दानतच नाहीये, स्वतःवर नाही, स्वतः नाही चार घास सुखाचे किंवा स्वतःसाठी काहीतरी खर्च असं जरा चांगला आपण म्हणजे अपग्रेड, आपण जितकं अपग्रेड हो ना आपण आपल्याला जे मिळत जातं आणि त्याचा आपण कसं त्याला आपण अपग्रेड करतो, आपण स्व अजून अजून जसं वृद्धी आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या राहणीमानामध्ये वृद्धिंगत होतो ना, तसं तसं आपल्या आपल्याकडची लक्ष्मी पण वृद्धिंगत होत जाते.
हे या लोकांना कळतच नाही. नुसतं आपलं करायचं, खोऱ्याने ओढायचं ओढायचं, चिंगूसपणा करायचा आणि मग डॉक्टरला घालवायचं. हे आहे ह्यांचं. त्या सिरीचा बड्डे त्याचं एवढं इतकं केलं, चार व्हिडिओ छापले, हे असं तसं, मग शॉपिंग, मग आम्ही हे विचार केलाय तो विचार केलाय, एक एक दिवस असं काय ना काहीतरी टंगळ मंगळ करत करत एक एक दिवस हिने एक एक व्हिडिओ छापला आणि शेवटी असा काय बड्डे सेलिब्रेट केला. अरे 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 अरे, म्हणजे ठीक आहे की प्रत्येकाला असं आपलं असं चांगलंच वाटतं, पण तरी पण यार थोडं तरी आपण एवढं तू एवढं कमवते बरखे, म्हणजे इथून तिथून सगळीकडनं तुझी छपाई चालली आहे, जरा जरा तरी ना थोडी माणसाला थोडं तरी देण्याचे वृत्ती ना काही म्हणजे काही या बाईला माहिती नाही. अडाणटोट बाई एक नंबरची. म्हणजे ना रिटर्न गिफ्ट्स आणले ना काय खायला प्यायला त्या मुलांना धड वेफर आणि समोसावर फुटवलं. ते डेकोरेशन पण काय, ते आता कोणतरी मिळालं असता ना तर बरोबर एकदम झकाडपकाड एकदम सगळं म्हणजे सगळ्या भिंती भरून टाकल्या असत्या, फुकट डेकोरेशन करून कोण मिळणार दिलं असतं तर. पण ते पण नाही, काहीतरी ते झिरमेळे लटकवले आणि फक्त एक हॅपी बर्थडे लावलं आणि काय नाही, केक, फरसाण म्हणजे ते काहीतरी चिवडा आणलेला आणि एक एक समोसा झालं. त्या मुलांना ते गिफ्ट, त्या मु तो पोरगं पण तसंच आहे, त्याला काय आवडलं तर लोकांनी गिफ्ट दिले माझ्या फ्रेंड्सनी. अरे त्यांची दानत तरी आहे, तुझ्या आईच्या अर्धे कमवत असतील त्यांच्या घरचे, किंवा आई वडील दोघेही नोकरी करून मेहनतीने कमवत असतील, पण तरी पण त्यांची दानत आहे देण्याची. आणि तुम्ही काय दिलं एवढे मोठे यूट्यूबर इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्स करतात जगाला, आणि काय साधं एक रिटर्न गिफ्ट, फुल ना फुलाची पाकळी काहीतरी तरी द्यायचं. शी, कसले थुकरट. खायला पण काय नाही, एक बिर्याणी ऑर्डर केली असती काय एवढं झालं असतं. एरवी तो आणतो ना पांडू दांडू दाखवून फुकटच्या गोष्टी, मग जरा आणायचं होतं, तेवढं पण नाही का, तेवढी पण दानत नाही. किती ते किती कंजूसपणा बोलली ना ही बाई, इतकी नेक्स्ट लेवलची कंजूस आहे. आणि व्हिडिओ तर एवढे छापले, त्या व्हिडिओतनं इतके छापले, त्याचा एक पर्सेंट तरी खर्च करायचा होता थोडं तर काय, थोडंसं आपल्या मुलांवर आणि आपलं थोडंसं दुसऱ्या त्यांच्या फ्रेंड्सवर वगैरे असं चांगल्या ओकेजनला थोडा खर्च केला म्हणून काय बिघडतं, कुठे एवढं काय कुठे नेणार आहे ते थापून. आणि लोकं हिला म्हणतात जावळ काढ त्या मुलीचं, जावळ काढ, जावळ काढते ही ही बाई इतकी मक्खी चूस, हिने वाढदिवसाच्या दिवशी बारसं घातलं, आता जावळ कधी घालणार काय माहिती मला. मला वाटतं आता डायरेक्ट ही फर्स्ट हेअरकटच करेल काय ते, कधी करेल तेव्हा तेच तेच असेल, तेच तेच असेल ऑल इन वन. एक कमेंट मी हिच्या इथे वाचली होती, एकाने हिला लिहिलं होतं की ताई तुझा काहीतरी वेगळा लुक कर ना, लास्ट टाईम तू हेअरकट केलेला ना तर ते काही वाटला पण नाही, ह्यावेळेला बॉब कट कर, बॉब कट कधी करणार, बॉब कट कर. अरे यार, म्हणजे लोकं पण आहे ना सॉलिड एकदम आहे ना टेर खेचतात हा या बरखीची.
आणि इतकी म्हणजे ना इतकी बोलते ना माय दे माय दे आहे ना नेक्स्ट लेवलची. काय तर एक तर काय तर ते लुक, एकतर आहे ना ते फेसेस, ते पॅनडा फॅनडावाल्यांनी तर दिमाग खराब करून ठेवलं आहे सगळीकडे. म्हणजे इतकं उच्छाद मांडलं आहे ना सगळं, जो तो उठतोय आणि रिक्रिएट करतोय रिक्रिएट करतोय लोकांना जबरदस्ती, म्हणजे इतका उबग आणलाय ना, ज्याला कोणाला घ्यायचं असेल ना ते पण ते त्यांचे प्रॉडक्ट सोडून कुठचं पण प्रॉडक्ट घेईल पण ते घेणार नाही असं. म्हणजे इतकं खोटेपणा आणि इतकं फेक आणि इतकं म्हणजे ते एखादी गोष्ट जितकं जास्तीत जास्त जास्तीत जास्त दाखवत जातो ना तर ते ते असं असं आपल्याला असं उबग येतो त्या गोष्टीचा आणि आपल्याला असं वाटतं की काय आहे, मला नाही घ्यायचं यार, हे एवढं दाखवतायत म्हणजे काहीतरी झोलच असेल. कारण जे जेन्युइन प्रोडक्ट असतात, जे खरंच असतं, ते लोकं स्वतः ऑब्व्हियसली मार्केटिंग is important, पण ते इतक्या लेवलवर आणि इतकं फेक आणि सगळ्यांना सेम स्क्रिप्ट आणि तेच क्रिंज, ते बघून ते प्रोडक्ट मुळातच किती क्रिंज असेल तेच ते क म्हणजे ते वेगळं सांगण्याची काही गरजच नाही. तर त्याच्यामुळे त्याचा तो उबगच आलेला आहे आणि त्यामुळे लोकांना ते माहिती आहे. त्याच्यामुळे ते नाव घेतलं किंवा त्याचा टॅग दिसला की लोकं व्हिडिओच बघत नाहीत. तर तसंच हिचं झालं, हिने फेकाफेकी करून म्हणजे किती ते खोटं बोलायचं, धडधडीत खोटं बोलायचं त्या मावसाडसारखं. म्हणजे ती कसं गिफ्ट मिळालं आणि लिंक देते, तिथे चक्क लिहिलेलं आहे की she gets whatever incentive or promotion money. तसं हिचं म्हणजे हिचं नाही सगळ्यांचंच, ज्यांनी ज्यांनी ते फेसेस कॅनडावाल्यांचं केलं आहे ना त्यांनी सगळ्यांचा एकच डायलॉग की बऱ्याच दिवसापासनं मला असं लोकं म्हणत होते की तू हा व्हिड काय लुक रिक्रिएट कर आणि तू लग्नात कशी दिसायची ते दाखव, असं कुठले लोकं म्हणतात. म्हणजे एकतर अंडे तर बोलूच शकतात, पण ह्यावेळेला अंडेही बोललेले नाही आहेत. सगळ्यांचेच अंडे कशी एकसाथ एकच गोष्ट, सगळ्यांना कशाला ह्यांना लग्न लग्नात कसं लुक होता ते बघायचं आहे यांचा, ह्यांना काय आता काय परत चढवताय का बोल्यावर, ते पण करायला कमी नाही करणार. म्हणजे अंडे ना स्वतः स्वतः त्यांचं लग्न काय किंवा कुठलंही कार्य स्वतः एवढं धुमधडाक्यात करत नसतील ना तेवढं यांचं ह्यांचं करून देतील एवढं नक्की. एकदा नाही चारदा करतील, इतके कमवून देतील ह्यांना असले फालतू अंडे आहेत. तर तो ते जाऊ दे, तो विषय नाही आहे. तर काय तर म्हणे मला तुम्ही एवढं लुक करायला सांगितलं आणि मग मी हे व्हिडिओ बनवला तर त्याला तुम्ही व्ह्यूज नाही दिले, आलेली भीक मागत की मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. मोस्ट रिक्वेस्टेड पण नाही, रिक् रिक्वायर्ड रिक्वायर्ड अगं रिक्वायर्ड आणि रिक्वेस्टेड असतं ते, रिक्वायर्डचा अर्थ कळतो का? मोस्ट रिक्वायर्ड व्हिडिओ होता, सगळ्यांची रिक्वायरमेंट होती, रिक्वायरमेंट नसते ती रिक्वेस्ट असते. आणि तुला कोणी रिक्वेस्ट पण केली नव्हती आणि कसली काही रिक्वायरमेंट पण नव्हती. तुला त्यांनी सांगितलेलं प्रमोशन करायला म्हणून तो व्हिडिओ केला, नाही बघायचा लोकांना. आणि काय तरी मोठं सांगते काय एकदम इमोशनल अत्याचार. कधी तुमच्या बाबतीत असं होतं का की तुम्ही एखादा प पदार्थ मन लावून करता आणि घरातले ते अजिबातच खात नाहीत किंवा त्यांना तो आवडत नाही किंवा त्याला व्यवस्थित असा प्रतिसाद येत येत नाही, तेव्हा मग आपल्याला खूप वाईट वाटतं, कारण आपण तो एकदम मन लावून केलेला असतो आणि खूपच त्याच्यामध्ये आपण जीव ओतलेला असतो आणि खूपच असं चविष्ट बनवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण सगळी मेहनत घेतलेली असते त्यासाठी, आणि तोच पदार्थ नेमका एवढा आवडत नाही घरच्यांना, तर तेव्हा कसं वाटतं. तसंच माझं काहीसं झालेलं आहे. हा एक मोस्ट रिक्वायर्ड व्हिडिओ होता. तुमच्यापैकीच बऱ्याच जणांनी मला रिक्वायर केलं होतं की नक्की कर नक्की कर, म्हणून मी तो केला. आणि आपल्या इतर व्हिडिओजना इतके छान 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 व्ह्यूज देता तुम्ही, पण ह्या वेळेला या व्हिडिओला तुम्ही अजिबातच व्ह्यू दिले नाही, तर ते बघून मला अत्यंत वाईट वाटलं. कधी कधी असं होतं ना, तुमच्या बाबतीत पण असं होतं का की तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी खूप मेहनत घेता आणि मग हवा तसा रिझल्ट मिळत नाही? अरे भाई, तुला कोणी मेहनत घ्यायला सांगितली नाही, तुझं दुकान बंद कर आधी, फालतू कुठची. आणि अजीब जबरदस्ती आहे यार, नाही बघायचं लोकांना. तू मेहनत घे, तुझ्या ह्याच्यासाठी मेहनत घेते, तू तू कमाई कोणाबरोबर हे करते का, वाटतेस का त्यांना? बघण्याचं काय मिळतं, उगाचच फालतू बघायचं तुझं काहीतरी आणि वरून तुझं आर आर रोना पण ऐकायचं. चल फट. आणि तो एक पांडू आजकाल जरा जास्त स्वतःला बिझी दाखवायला लागलाय. चल, आमच्यामुळे ॲटलिस्ट काहीतरी कामधंद्याला तरी लागला, असाच राहा, जरा कामधंदा कर, लोंबत्यासारखा लोंबू नको बघावा तेव्हा. त्यामुळे तुझी थोडी इज्जत पण बनून राहील, नाही तर मध्ये कसा केलेला बघितलं ना तुला, हां झुलता मनोरा. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण लवकरच उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्ही एकदम खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला.